अकोले तालुक्याच्या आमदारांना शिखर शिंगणापूरच्या यात्रेमध्ये धक्काबुक्की. तालुक्यात विविध चर्चेंना उधाण. खरंच काय घडलंय शिखर शिंगणापूरमध्ये? या सर्व घटनेचा उलगडा करणार प्रत्यक्षदर्शी भाविक MH मराठीवर. अहमदनगर जिल्ह्यातून अकोले संगमनेर तालुक्यातून कावड घेऊन शेकडो भाविक शिखर शिंगणापूरला पोहोचले. याचवेळी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे हे मुंगी घाट चढून शिखर शिंगणापूरला दर्शनासाठी पोहोचले. दिवस होता 19 एप्रिल आणि वेळ होती रात्रीची 1 वाजताची. 350 किलोमीटर पायी चालत मुंगी घाट चढून आलेले भाविक भक्त दर्शन घेत असताना 12 वर्षाच्या मुलाला बडव्यांनी मारहाण केली. त्याचं कारण होतं त्यानं नियमांचे पालन केले नाही आणि तोही यात्रेमध्ये पहिल्यांदाच आला होता, असं प्रत्यक्षदर्शीनं सांगितलंय.
मी गेली 21 वर्ष झाले मी महादेवाला जातो, शंभू महादेवाच्या यात्रेला पायी वारीला जात असतो. तर ह्या वर्षी एकादशीला मुंगीघाट चढून कावड आमदार आमच्याबरोबर वर आले. वर आल्यानंतर ते मंदिरापाशी बसलेले होते. तर आमच्याबरोबर एक 12 वर्षाचा मुलगा होता. तो मंदिराजवळ दर्शन कसं घेता म्हणून बघायला गेला, तर आतमधून बडवे आतमधून डायरेक्ट आमच्याकडे आले, स्पीडनं आले आणि त्यांनी त्या लहान मुलाच्या कानामागं मारले. तर मग कानामागं का मारले आम्ही त्यांना जाब विचारासाठी गेलो, ते आमच्यावरती लाट्या काट्या घेऊन धावून आले. म्हणून आमचे आमदार तिथं प्रतिनिधी, तालुक्याचे प्रतिनिधी आले म्हणून आम्ही त्यांच्याकडे तिथं गेलो. त्यांना सांगितलं आमदार साहेब असं असं झालं. मग आमदार साहेब लोक तालुक्याचे प्रतिनिधी असल्यामुळं ते ते बडव्यांना जाब विचारण्यासाठी तिथं गेले. तर बडवे म्हणे तुम्ही आमदार असाल तर अकोले तालुक्याचे, इथं आमदाराचं आम्हाला काही घेणं देणं नाही. त्यांनी तिथं थोडीफार आम्हाला दादागिरी भैगिरीची भाषा केली. पण आमदार साहेबांनी या तीन गावांची बाजू तिथं समंजसपणे मांडल्यामुळे मांडत असताना तरी पण त्या बडव्यांची तिथं दादागिरी हुकुमशाही पद्धत चाललेली होती. आमदार साहेब वारंवार तो गोष्ट त्यांना सांगत होते, असं नाही तसं, पोरं 350 किलोमीटर पायी पायी चालत आलेले आणि तुम्ही त्यांच्या कानामागं मारता. हा जाब आमदार साहेब त्यांना विचारण्यास गेली.
गेला असता तर ते 15 जण बडवे काय म्हणे डायरेक्ट, तुम्ही काय इथं येऊ राहिले, दादागिरी करू राहिले, तुम्हाला काय करायचं करा, तुम्ही लोकप्रतिनिधी असाल तर अकोले तालुक्याचे, इथं आम्हाला घेणं नाही. याच्यामध्ये 3 गावांचे समंजसपणे आमदार साहेबांनी तिथं भूमिका बडव्यांसमोर मांडली, पण त्यांनी तिथं काही ऐकलं नाही आणि आमदार साहेबांना धक्काबुक्की केली.
आमच्या इथं नाही, काहीच ऐकलं नाही.
हे सपशेल खोटे, लाईव्ह मी तिथे काना आणि ज्या मुलाच्या कानामागं मारली ती 1 वाजून 10 मिनिटांनी मारलेली, मी स्वतः समोर होतो आणि मी स्वतः आमदार साहेबांना त्या मुलाला घेऊन गेलेलो होतो.
आम्ही स्वतः तिथं लाईव्ह आहे,
आणि माझ्याबरोबर हे लालू वाकचौरे म्हणून हे पण तिथं लाईव्ह होते सगळं बघण्यासाठी.
आम्ही लाईव्ह होतो सगळे.
आमदार डॉक्टर किरण लहामटेंनी याचा जाब बडव्यांना विचारला असता बडवे आणि भाविकांमध्ये मोठा गदारोळ झाला. बडव्यांना डॉक्टर किरण लहामटे हे आमदार आहेत हे माहीत नव्हते, त्यामुळे अधिकच गदारोळ सुरू होता. भाविक भक्त वारंवार सुरक्षा रक्षकाला सांगत होते, हे आमचे अकोले तालुक्याचे आमदार आहेत. याचवेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सामंजस्याची भूमिका घेत यात्रेत काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी कार्यकर्त्यांना आणि भाविकांना शांत राहण्याचे आदेश दिले. आमदारांनी शांततापूर्वक हे प्रकरण हाताळले नसते तर अकोले तालुक्यातील भाविकांवर आचारसंहितेचे गुन्हे दाखल झाले असते, असं प्रत्यक्षदर्शी म्हणत आहेत.
आमदार साहेबांची बदनामी करू नका, आम्हाला माहिती आमदार साहेबांनी आमच्यासाठी काय केलं ते 3 दिवस 3 गावांसाठी काय केलं.
या व्हिडिओ स्वतः नटले ते,
आज जर आमदार साहेब दिलगिरी व्यक्त केली नसती ना, आज आमच्या आचारसंहितेची केस लागली असती तिथं. आमदार साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली तिथं तिन्ही गावांना मिळती. आज तीन गावाची पोरं म्हणजे 150 पोरं आहे, लाईफ बरबाद झाली असती. आचारसंहितेची केस लागली तर काय झालं असतं, कायद्याचं उल्लंघन. केवळ आमदार साहेबांच्या शब्दामुळे पोरं सगळे रिवर्स फिरले. आणि तुम्ही आमदार साहेबांचे जर हे करता चुकीचं आहे, एकदम साफ चुकीचं आहे. 1 वाजून 10 मिनिटांनी त्या पोराच्या कानामागं मारली म्हणून आमदार साहेब त्या पोराची बाजू तिथं घेऊन गेले मांडायला.
स्वतः लाईव्ह होते तिथे,
असा लोकप्रतिनिधी हा झाला का आत्तापर्यंत तालुक्यात कोणता?
स्वतः मुंगी घाट चढून जायले.
अहो हे पायाचे फोड बघा आमच्या, हे फोड बघा, अजून फोड गेलेले नाही आमच्या पायाची.
हे बघ काय
असा प्रतिनिधी होईल का कधी परत?
हे बघ, हे बघ, हे बघ.
मात्र शिखर शिंगणापूरची यात्रा संपन्न झाल्यानंतर अकोले तालुक्यात विविध चर्चेंना उधाण आले. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना शिखर शिंगणापूरमध्ये धक्काबुक्की झाली अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे.
मात्र प्रत्यक्षदर्शींनी या चर्चांचे तीव्र शब्दात खंडन केलं आहे.
धक्काबुक्की वगैरे काही झालेली नाही.
धक्काबुक्की झालेली नाही, साफ खोटे.
पण एक आहे, ज्या टायमाला आमदार साहेबांनी जी बाजू मांडली ती एकदम ज्या पोराला मारहाण झाली त्या पोराला मारहाण झाली ती आमदार साहेबांकडे आम्ही गेलो. त्या टायमाला त्या गोष्टीला आम्ही साक्षी आहे.
त्या गोष्टीचा मी साक्षी आहे ना. 1 वाजून 10 मिनिटं आमदार साहेबांनी तिन्ही गावांचा प्रश्न समंजसपणे तिथं मिटवला.
आम्ही
त्याची जर व्हिडिओची जर अशी चुकीच्या पद्धतीने दाखवत असेल, आम्ही त्या व्हिडिओचं खंडन करत आहे.
त्यांची
चुका हा चुकीचा मेसेज पाठवू नका आणि जो व्हिडिओ आहे तो जागेवर डिलीट करा.
आम्ही स्वतः होतो जे करीत असेल.
आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना धक्काबुक्की झाली नसून प्रत्यक्ष काय घडलंय याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी MH मराठीला सांगितली आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Ahmednagar.